Hello friends, welcome back to my channel Pratu's life. मी प्रतीक्षा आज बनवत आहे मेथी पराठा. तर चला तर मग बघूया की कसं बनवलं आहे. तर सगळ्यात आधी मी मेथीची भाजी मला जेवढी पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये काढून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, कारण बाहेरून ज्यावेळेस आपण घेऊन येतो त्यावेळेस त्यावर काही माती, काही सूक्ष्म असे जंतू बसलेले असतात, म्हणून छान धुवून घेतली आणि ती बारीक कट करून घेतली आणि एका टोपामध्ये काढून घेतली, कारण त्यामध्येच आपल्याला ते पिठामध्ये टाकून मळून घ्यायचे आहे. तर चला ते बघू पुढे. तर त्यासाठी मी पहिले एका जारमध्ये थोडीशी मेथीची भाजी, थोड्याशा लसूणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची असं सगळं एकत्र करून त्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. बारीक चिरलेल्या मेथीची भाजीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ म्हणजेच आपण त्याला बेसन पीठही म्हणतो, हरभरा डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, हे तीन पीठ मी मिक्स करून घेतले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बाजरीचं, तांदळाचं हे पण पीठ ॲड करू शकता, पण मी इथे फक्त ज्वारी, डाळ आणि गहू असे तीनच पीठ एकत्र केले. त्यामध्ये मग मीठ, जिरे, हळद, थोडीशी कश्मीरी लाल मिरची आणि लाल मिरची तिखट हे सगळं एकत्र करून मी जे वाटण केलं होतं हिरवी मिरची आणि लसूण मेथीचं ते त्याच्यामध्ये ॲड केलं. थोडंसं ऑइल टाकलं आणि ते पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं. आणि पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकत राहा, कारण जास्त पाणी झालं तर पीठ खूपच जास्त सैल होऊन जाईल, म्हणून थोडं थोडं पाणी घालून मी ते छान असं पीठ मळून घेतलं. आणि त्यानंतर मग छोटे छोटेसे त्याचे गोळे म्हणजेच उंडे करून घेतले आणि पराठा शेपमध्ये लाटून घेतले. जर तुम्हाला थालीपीठ म्हणून खायचे असेल तर हेच पीठ तुम्ही एका ओल्या कपड्यावर पाण्याच्या साहित्याने म्हणजे मदतीने तुम्ही थापून घेऊन तेही भाजू शकता. त्याला आपण थालीपीठ किंवा धपाटे असेही म्हणतो. तर असं मी एक छोट्याशा पराठ्याच्या साईजमध्ये त्याला मी लाटून घेतलं आणि मग त्याला दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम होऊन द्यायचा, त्यावर थोडंसं ऑइल टाकायचं आणि आपण जो लाटलेला पराठा किंवा थालीपीठ आहे किंवा धपाटे ते त्यात टाकायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऑइल किंवा तूप असं दोन्हीपैकी काही पण त्या पराठ्यांवर लावू शकता आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि हे पराठे तुम्ही लोणचं किंवा मग दही आणि सॉस असं कशाही बरोबर जे तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. तर कशी वाटली माझी रेसिपी प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my channel and watching my recipe. Bye. Thank you so much.